सातत्याने तुमच्या सोबत फक्त मलिदा आहे सातत्याने रोहित पवार आरोप त्याला काय उत्तर मी देते तेव्हापासून दादांनी एक वेगळा विचार घेतला निर्णय घेतला आणि निर्णयासोबत महाराष्ट्राची जनता आली युवक आले कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आणि त्यांना असं वाटलं की कुठेतरी दादांनी मोठे होत असताना आपणही दादांसारखंच व्हावं त्याच्यामुळे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी यात्रा काढल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जत्रेचे प्रयोग त्यांनी केले पण कुठं त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही दुर्दैवानं त्यांचे मानसिक खच्चीकरण झालेले लोकांसमोर जाताना आपण काय पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीची काहीतरी वाक्य रचना वापरून टीका करणं आणि प्रकार राहणं हा एकमेव कलमी कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे त्यांना जसं ते जसं मलिता गँग म्हणतात तसं त्यांच्या टीममध्ये ट्रोल आर्मी म्हणजे त्यांनी सुद्धा पॅकेज दिलेली गँग आहे त्याच्यामुळे त्याचाही तुमच्याकडून व्हावा कारण की त्यांनी दादांवरती टीका करावी दादांच्या सहकार्यांवरती टीका करावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पॅकेज दिलेला आहे आणि त्या पॅकेज ट्रोल आर्मी त्यांनी उभी केलेली आहे आणि केवळ टीका करून मोठे होतात त्याच्यामुळे तुम्ही जसा मलिदा शब्द वापरता हा कुठून आला मला माहित नाही पण सर्वसामान्य जनतेतून त्यांना पण पॅकेज गँग म्हणतो त्याच्यामुळे त्यांची गँग मोठी आहे पॅकेज घेऊन ते टीका करतात